हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत व शिवसेना मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान यांच्या अध्यक्षतेखाली गोरगरीब जनतेसाठी भोजनाचं आयोजन करण्यात आले यावेळी शिवसेना मिरज शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर उपशहर संघटक शुभम कांबळे काँग्रेस कमिटी सदस्य मनोज कांबळे युवासेना उपशहर प्रमुख अब्दुल उपशहर प्रमुख अजित हक्के व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी दोनशे लोकांनी या भोजनाचा लाभ घेतला शिवसेना मिरज शहर युवासेना मिरज शहर यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही मिरज गांधीन येथे गोर गरीब लोकांना श्रीखंड व संपूर्ण भोषणाचं इथं निवेदन केलं होतं त्यासाठी ढोर व गरीब जनता या भोजनाचा लाभ घेत आहेत यासाठी आमचे शहरगुरु महादेव काँग्रेसचे आमचे मदतदादा कांबळे जिल्हा संघटक बाळासाहेब आर शुभम कांबळे अब्दुल मोमेन असे आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत सर्वांच्या अध्यक्ष सर्वांच्या नेतृत्वाखाली आनंद आनंदराव राजपूत व चंद्रबंध मैकुरे यांच्या सहकार्याने आज इथं आम्ही या जेवणाचा गोरगरीब जनतेसाठी नियोजन केलं आहे Yeah.